श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी पौर्णिमा तिथी ही कार्तिक पौर्णिमा किंवा tripurari pornima या नावाने ओळखली जाते. या दिवशी devdiwali मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. असे म्हटले जाते की या दिवशी भगवान शिव आणि विष्णूंची भेट होते. म्हणूनच त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवाला तुळशी आणि विष्णूंना बेल वाहिला जातो. तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाणारा, प्रकाशाची वाट दाखवणारा दिवस म्हणून या दिवसाचे वर्णन केले जाते. कार्तिक पौर्णिमेचे अनेक अर्थी महत्व आपल्या पुराणांमध्ये सांगण्यात आले आहे. भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध करून देवांना त्यांच्या दहशतीतून मुक्त केले होते. त्यामुळे देवानंदाने दिवाळी साजरी करतात. या त्रिपुरारी पौर्णिमेला दिवे लावून आनंद साजरा केला जातो. त्रिपुरारी पौर्णिमेला अनेक शुभ गोष्टी घडल्याचे मानले जाते. यामध्ये भगवान विष्णूंनी मत्स्य रूपाने पहिला अवतार घेतला होता. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेयचे पूजन केले जाते. एका दिवशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस मानला जातो. अनेक ठिकाणी या दिवशी देवी लक्ष्मींची पूजा देखील करण्याची प्रथा आहे. अशा या पवित्र दिवशी काही गोष्टी करणाऱ्याला असाधारण महत्त्व देण्यात आले आहे. तर बघूयात आपण या दिवशींचे उपाय काय काय करावेत. महालक्ष्मींची कृपा प्राप्त करण्यासाठी कार्तिक पौर्णिमा हा महत्त्वाचा दिवस मानला जातो. कार्तिक पौर्णिमेला महालक्ष्मींची विधिवत पूजा करून महालक्ष्मी स्तुतीचा पाठ करावा. असे केल्याने महालक्ष्मींचा आशीर्वाद प्राप्त होतो. व्यक्तींच्या जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. कार्तिक पौर्णिमेला विशेष महत्त्व असल्याने या दिवशी दान पुण्य करणे शुभ मानले जाते. या दिवशी अन्न, दूध, फळे, तांदूळ, तीळ आणि आवळा दान केल्याने पुण्य प्राप्त होते. तसेच व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात, त्याला सुखाची प्राप्ती होते. त्रिपुरारी पौर्णिमेला devdiwali देखील साजरी केली जाते. त्यामुळे या दिवशी पवित्र नदी किंवा देवाच्या ठिकाणी जाऊन दीपदान केले पाहिजे. दीपदान केल्याने देव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. ती यावेळी व्यक्तींच्या मनोकामना पूर्ण होतात. कार्तिक पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये पहाटे स्नान करण्याचे देखील मोठे महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्या, जलाशयांमध्ये स्नान करण्याचे पापांचे क्षलन होते. या दिवशी कपूर जाळण्याचा देखील महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार त्रिपुरासुरावर भगवान शंकराने विजय मिळवल्याने स्मरण करून रामटेक येथील श्रीराम लक्ष्मण मंदिरावर कपूर जाळण्यात आला होता. तेव्हापासून ही परंपरा सुरू आहे. या दिवशी दीपदान केल्याने असे म्हटले जाते की अकाल मृत्यू टाळता येतो, आपल्या मृतांच्या शांती मिळते, पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. शिवाय दीपदानामुळे कुंडलीतील यम, शनी, राहू आणि केतूचा प्रभावही कमी होतो. त्रिपुरारी पौर्णिमेला घरात देवासमोर किंवा मंदिरात त्रिपुरवात लावली जाते.
त्रिपुरवात म्हणजे काय ते आपण थोडक्यात बघूया. काही जण 105 वातींचा दिवा लावतात तर काही जण 700 वातींचा दिवा लावतात. एवढी मोठी वात लावण्यामागचे कारण काय? त्रिपुरासुराच्या वाईट वृत्तीचे दहन व्हावे असे आहे. कापसाचे सूत काढून ती वात केली जाते. त्याची एक खास पद्धत आहे. पणतीमध्ये ही वात ठेवून तुपात ही वात प्रज्वलित केली जाते. आजकाल तर बाजारांमध्ये या वाती सर्रास मिळतात. शक्य असल्यास या वाती त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी देवासमोर लावाव्यात. तर तुम्हाला हे सगळे उपाय कसे वाटले ते तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्ही यातला तुम्हाला जमल तो उपाय त्रिपुरारी पौर्णिमेला नक्की करावा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.